गबळ झालं बाई वावरामध्ये त्या माणसाचं जरशी ध्यान नाही लोकांच्या बाहेर पियर नाही झाले ऊक नाही झालं सर झालं खत पाणी टाकू राहिले लोकांच्या मुगाला शेंगा आल्या मी आले इथे एवढ्या जागेत मुग करू म्हणले मुगडून मागडून आता काय आता पोळा आला का मुग टाकायचं का काय करायचं काय झाली गबळ मालच काढणं आणि देऊ इथं हरभरा नाही ज्वारी करून काय अवघड आहे बाई आमच्या घरचा माझ्या नवरा ना असं जरशी बी ध्यान नाही देत काय करावं त्याचं आलं का एखाद्या बाईचं नाद आहे त्याला का काय ते कळलं ते सारखं गावात उठला गावात उठला गावात नेमकं काय करतोय गावामध्ये काय माहित काम तरी काय करावं बाई आपण बी मरू दे घरचं करा का दारचं करा सारं इथून तिथून पडीत पडलं वावर तरी या माणसाला जर ज्ञान नाही त्याच्यातलं काय करणार आहे मी तरी त्यांना आयत्या भाकरी लागत्या करायचं आवरून द्यायचं मरू दे ना यांच्या जीवावर आहे शाबूत आणि मी वहीन यारवळीच म्हातारी
चला घालू घ्या ठोकून घ्या दाबून घ्या ओ बाई
काय बोल राहिले बाबा असं
अहो घालून घ्या ठोकून घ्या दाबून घ्या
अहो, काय बोल राहिले काही अक्कल आहे का काही
हा मग माझा धंदा आहे बाई घालून घ्यायचा ठोकून द्यायचा दाबून द्यायचा
काय आता? आपण बोलताना जर व्यवस्थित बोला ना तुम्ही हे काय बोलणं असं
काय होते मग आता माझा धंदा आहे मग आता मी असंच कागद चालवतो कसं काय अहो आज कसं काय होईल हा दाबून द्या आपल्या तर पोट भरेल का सांगा बरं कोणी जवळ येईल का धंदा होईल का मावाला हा ना
एखादं चपली ना हरेन ना मग हे काय घालून घ्या आणि ठोकून घ्या म्हणजे काय काय बोला न- बोला ना तुम्ही पण नीट बोला हे काय असं कोणतं बोलणं हे
याच याच्यावर जात नाही मावाला हा घालून घ्या टोकून घ्या दाबून देतो
याच्यावर पोट भरता का तुम्ही? हा माझ्या समोर तरी नका बोला असं काय घाणेरडा माणूस हा
अहो मा बाय यावर राहतो मा धंदाच बायशी हा ठोकून द्या घालून द्या दाबून द्या
म्हणजे काय बोल राहिले तुम्ही आता नीट बोल बरं का लय झाला
बाई तुम्हाला आहे ना या गोष्टी ना खरंच कळते नाही तुम्ही लहान नाही आता हा समजायला पाहिजे तुम्हाला लेकर बाळ आहे हा?
बोलायचं असेल तर नीट बोला नाही निघा इथून
घ्या घालून घ्या दाबून घ्या ठोकून घ्या चला या इकडे या.
काय ठोकून द्या काय दाब म्हणजे काय काय आहे काय तुमच्याकडं
हा? तुम्हाला काय लागत मला सांगा माक सगळेच आहे तुम्हाला काय लागत आहे
आणि काय बोल राहिले मग तुम्ही आपण तुम्ही असं बोल राहिले मला काहीच कळणार ना हा हा म्हणजे
तुम्हाला दाबूनही देतो तुम्हाला ठोकूनही देतो आणि तुम्हाला घालूनही देतो हा
अरे बापरे हा तुम्ही निघा बरं इथून ही काय बोलणे पद्धत आहे की ही?
हा म्हणजे काय झालं अहो इकडे या घाबरू नका तुम्ही लाजू नका लाजू नका इकडे या मोकळ्यात या या इकडे
आपण मा नवऱ्यानं जर पाहिलं ना हा अबा तुम्हाला ना मा नवऱ्यानं जर पाहिलं ना झोपटून काढीत
नवरा काय नव नवरा तुमचा नवरा येऊ द्या नाही तर कुणी येऊ द्या काहीच घाबरायचं काम नाही हा तुमचा नवरा.
म्हणजे
बोला वाटलं सर ऐका तुम्ही तुमच्या नवऱ्याला बोलवा तुमच्या नवऱ्याच्या का ठोकितो दाबितो आणि घालून देतो हा
हा? काय बापरे काय विचित्र माणूस आहे हा मग
हा काय विचित्र काय तुम्ही नवऱ्याला बोला तुमच्या चला हा बोला नाही जर तो नवरा देखत घातलं अं, घालून देतो दाबून देतो आणि ठोकून देतो म्हणजे
काय आला तुम्ही निघून राहिले का आता तुम्ही काय बोल राहिले तुम्ही ते समजत का पुढे बाई उभा आहे का काय
काय बाई आता काय करू बाई आता तुला मी सांग बरं अरे माझा धंदा आहे
अहो, काय धंदा आहे धंद्याची पद्धत राहत असते काय
काय आता एवढ्या गावातून मी धंदा करून आलो हा राम राम येऊन परत हा मग किती ठोकून आलो दाबून आलो घालून आलो हा
मग कोणी म्हणलं नाही का तुम्हाला काय? तुम्ही निघा बरं
मग तुला नाही ठोकायचं का नाही नाही, थांब तुला ठोकायचंय का तुला घालायचंय का हा?
हो काय बोल नीट बोल बरं का नीट बोला काय झालंच नाही का हा?
हा? तुला दाबून नाही द्यायचं का
अहो, काय बोल राहिले तुम्ही
पाय आता याच तो आलं मग हा?
काय रे बाकुळ काय आलं
हो
राम राम
राम राम राम
अहो माणूस काय बोल राहिला अहो तो रस्त्याने वाढत चालला म्हणून त्याला म्हणलं भाऊ इकडे काय आहे नेमकं काय आहे की तुम्हाला सांग ते तर वेगळंच बोलून राहिला काय
कोण आहे काय हा काय काय आहे तुमच्याकडे
काय नाही मी घालून देतोय दाबून देतोय आणि ठोकून देतोय
हा हा काय आहे नक्की दाखवलं का
आता त्याला जर तेच कळालं तर मी काय करू ते म्हणा माना
पाहायचं ना काय घालून देतो काय ठोकून पाहायचं पाहायचं ना
अहो ते म्हणतो त्या नवरा देखत मी ठोकून देतो
हा हा नवरा देखत सुद्धा हो
बरोबर आहे मग काय ठोकतो ते पाय ना मग.
आहे का
तुमच्या देखत करू का हा?
हा चालेल ना करून दाखवा हा
ये बाय घालून देतोय आणि दाबून देतोय आणि ठोकून देतोय हा.
हा बरं करून दाखवा आम्हाला.
हा मला नाही काही ठोका बिकायचं
बाई ऐका आता तुमच्या नवऱ्या नवऱ्या सांगितलं तो म्हणतोय घे ठोका तुला काय दाबून देतो ठोकून देतो आणि घालून देतो
पाय ना काय आहे? पाहिलं ना त्यांच्या काय आहे? पाय ना त्यांच्या हा मी आहे ना
बरं तुम्ही आहे ना सांगा काय आहे तुमच्या दाखवा
हा हा. बसा बरं इकडं.
बसा
तुम्ही बसा बरं खाली हा बस
हे बस हा?
मग खाली बसावं लागेल त्याला काय मी आहे ना तो घाबरू नको
बसा खाली हा आता नवऱ्याने सांगितलं त्याच्या परवाना दिलाय तुला
हा मानावर आहे हा
मग
हा, मग गा अबाय, घालून देतो आधी मग दाबितो
मी आहे घाबरू नको आवर असं हा हो, आवर मी आहे घाबरू नको
आणि मग ठोकितो चालेल ना ए बाई आता पटलं तुला ए बाई, आधी घालून देतो
हा हो का हा
मी आहे घाबरू नको आवर हा
आधी घालितो हा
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 आणि नंतर दाबितो आणि नंतर ठोकितो चालेल ना
हा बर चालेल
म्हणजे काय नेमकं
काय पाहिल्याशिवाय काय करणार आहे आपल्याला
अहो ते काही सांगायलाच नाही ते तेच म्हणून राहिलाय
काय आता काय
काय कवाच ते बोल राहिले पाहायचं पटक्यात लगेच आता मी आलो एकटी होती तेव्हा ठीक आहे या अशा फिरस्ती मग या अशा फिरस्ती येतच राहत्या
तर नवरा तर तर तू भीती बाई. हा? आमचा धंदाच तो आहे अहो बॅ किती धंदा केला आता
मग?
पण असं ठोकायचं कुठं धंदा पाहिला
बरोबर आहे.
हा?
का तू?
असं काय द्यायचं कानातलं नाकातलं काय तुला कळत का नाही संपलं का बरं जाऊ द्या पाणी आणता येईल
पाणी संपलं हो पाणी संपलं मग काय
पाणी बिणी प्या पण मी असं नका बोलत जाऊ ना आमच्याकडले बायले बेकार बर का हाणतील धरून हा मग हाणतील ते असं बोललं.
हा काय ठोकायचं आणि दाबायचं आणि घालायचं काय बरं हा कस काय आणतील मग आज थोडंच
कस काय आणतील? वस्तू काय ते तर पाय ना कानातलं आहे का नाकातलं?
एका पायातलं काय पाहिल्याशिवाय काय कळत कस काय आणते तो माणूस बोगस आहे का
बर करा पुढं करा वर
काय हा
पाय पाय का
अहो, वर करा ना
काय
या असे तुमचं पाहिलं आता मग आता कसं ठोकणार मी तुम्ही सांगा.
काय ठोकाय
पाय रे पाय क पाय दाखव ना.
कसं ठोकणार आणि कसं घालणार मी?
हा
पायात काय घालायचं काय
आणि क- क- हा? तुम्ही वर करा वर
हा पाय व- अरे पाय असं कर ना असं कर ना फक्त ते पाहू ना काय
ए, तुझी साडी वर कर गुतल ते हा
हा
हा बरोबर. बस एवढीच करा मग
आणि मग असं काय करू राहिली तू आणि मग
बस का
हं, पाय
हो दे इकडे पाय
हा.
हा ठेव पाय
हा, राहू दे.
अरे ये तर जोडे
ये म्हणत होते का तुम्ही अहो मग
आता तर तुम्हाला समजा ना आता काय सांगावा आता हे घातलंय आता हे दाबावच लागेल ना
हा
मग नंतर ठोकावच लाग मग
नंतर ठोकावं लागेल ना
हा
बरोबर बोलत होता तो माणूस
काय चुकीचं बोललो मी
हा, मग वास सांगा ना जोडे घालून घ्या ठोकून घ्या तुम्ही नाही का घालून घ्या ठोकून घ्या दाबून हा
आणि मग मग मी काय म्हणत होतो तुम्ही ह्याच मोठं घालताय ना मी काय जाय ना मध्ये
जाता नाही तुम्ही कस काय असं तुमचं माप कमी असेल ते
नाही पलटी बिलटी करून पहा असं जाई जाईन हा जाईन
नाही हो असं आहे का हा.
नाही त्याला तेल बिल लावा लागन हो तसं नाही जात ती कस काय जाईल
नाही काय गरज आहे हो त्याला हा? त्याला त्याला कसं काय बा आता थांबा थांबा थांबा.
तेलाच काय करा ते बाय तेव्हा ते गेलं बाय
हे मोकळं गेलं बा
हा
हा का?
लय ठोकायची गरज झाली याला
हा अ, तुम्ही एवढं नका ना ते बोट दाबू मा चिमटा बसतो ना मग हे बास करत हा हे काय
मग ते दाबल्याशिवाय होईल का मग तुमच्या हाताने फिरू आता तुम्हाला लय जड जात असेल ना मग तुमच्या हातात फिरू जा
हा हा
तुम्हाला जड जात असेल ना
हा हा
हा
घालायला
हा
मग फिरून घ्यायचं आता
मग तुमच्या हाताने फिरू घ्यायचं
हा का?
हा
हा
हा पहा बरं असं ताणून घ्या जरसं हे बघ.
आणि
हा हा
मला सांगा ना ताणून घालता ना तुम्ही हा?
हा हा बरं झालं मग तुम्ही बोललो होतं का त्यांना मा हा, मग आखाडीच माणस घालाच लागत ना ते
हा नाही मी नव्हतं बोलेल येतच राहते दरवर्षी रे मग ए, तो याच वर्षी त्यांना पाहिलं दरवर्षी येत राहते
हा तुम्ही दरवर्षी येते का इकडं येच का तुमचा धंदा येच चांगला चांगला बस
आणि मग याच महिन्यात आहे तुम्ही हा जा दा मावाला हा आता कसं वाटलं आता कसं वाटलं तुम्हाला हा, करा बरं दोन्ही पाय पुढं
हा तर लय भारी भारी वाटलं ना
ठोकून द्यावं लागेल त्यात
हा हा हा
हं, आता ठोकावं लागतील त्याचे हो दगड घ्या
हम्म.
तुमच्याकडे ते ठोकायचं बी नाही काही
ते ना आणलं नाही ना काय झालं
आणलं नाही आज ते नाही
हं. चांगले ठोकून द्या बरं का निघले नाही पाहिजे
आता ग- कस काय बाहेर येईल सांगा बाहेर नाही येणार आता
हा हा
नाही बाई, आता एवढं फिट झालं ना ते हा पहा बरं हा?
हा हा हं, बर बरोबर झालं पहा आता हम्म किती द्यायचे आता पाचशे एवढे एवढे यायचे
आणि मग हं, द्या पैसे पाचशे रुपये हम्म. आणि मग
ते ते चांदीचे का काय ते काय काय
काय बोलत आहे तुम्ही आता एवढं घालून नाही दिले ठोकून नाही दिले दाबून नाही दिले काही त्रास होऊन दिला का तुम्हाला द्यावंच लागेल ना आज काय करते
मग तिने तिनेची मजुरी द्यावाच लागेल तुला मग मग हो, त्याचा त्याचा प- पोट पाण्यात धंदा आहे त्या बाबाचा मग आज थोडंच
मग.
अहो पण मग आज सांगायचं का बाई मी जोडे आता तिथून पुढे काय माहिती मी जोडे ठोकितो
काय असं नाही बात येत मग जोड्याने आणतील लोक आम्हाला डायरेक्ट जोड्याने म्हणलं हा बाय जाऊ मला जाऊन असंच बोलावं लागत
मग या ना हे किती लागल तुम्हाला
बरोबर आहे जोड ठीक ना आपल्याला.
तर धंदा होतो चपलाने मारत्या
हा
मग द्या त्यांना पैसे
हा द्या ना
द्या पाचशे रुपये द्या आणि जाऊ द्या धंदा टाईम मावाला कवर बसू द्या मला बरोबर की नाही
बरोबर आहे मग
हा हो, बरं झालं ना मला करायचीच होती किती दिवसाची हा
हा ना हा पा मग याच राहते पाहिलं हो चला.
ये घ्या पाचशे रुपये द्या मग तुम्ही चाल बरं
या आता पुढच्या वर्षी
हा हा पुढच्या वर्षी घरात राहू द्या
हा
हा
चला ठोकून घ्या घालून घ्या दाबून घ्या.
तर सुरू
तो हा त्यांचा ऐक ना अं, तू एकटी होता घाबरली होती का त्याला
हं? हो मी म्हणलं माणसं एवढं विचित्र आणि काऊन बोलू राहिला असा
असं नाही राहत ते त्यांचे कोड नंबर राहत्या ते असे बोलणं धंदा करते ते हा एवढं काय घाबरत त्याच्यात तू थोडी अशी आयरानत होती इड माळ्यातच होती ना शेजारी पाजारी आपले पाणी भरणारे गडी होते सगळे एवढे काय घाबरून जायचे नाही तर मला फोन करायचा लगेच बरं झालं यावगा योगाने मी आलो बोलत नाही पहिलं कोणी आला का फिरस्ती तुझे का काय वस्तू ती पहिली दाखव भाऊ मला असं म्हणायचं घाबरून नाही जायचं याच्याबद्दल खाते का ते लोक चल.
हा का हा पण ते तिकडून हा हा पण ते बोलत तसाच होता ना. हं? हा हा बरोबर हा, मला काय माहिती जोड.